ढळू देऊ नका, ढळू देऊ नका, ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा. बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा, पदर नाही तुकडा. ओ ताई माई अक्का, ताई माई अक्का, ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा. पदर नाही. हो ताई माई अक्का, विचार करा मक्का आणि पदरावर मारा शिक्का. पदर तुमचा एवढा लाख मोलाचा आहे. मा ताई माई आई बहिणी सगळ्यांना सांगतो की पदरा एवढं महत्व तुमच्या आयुष्यामध्ये कशाला नाही. किती महत्वाचा पदर आहे विचार करा. आणि म्हणून हा पदर ढळू देऊ नका. पदर ही आपली संस्कृती आहे, पदर ही आपली शिकवण आहे आणि पदर ही आपली शान आहे. आणि म्हणून डोक्यावरचा पदर कधीही किंवा खांद्यावरचा पदर कधीही ढळू देऊ नका, एवढंच या गजरातून सांगतोय. ऐका काय गजराचं आपल्या पदराचं काय महत्व आहे ते ऐका. टाळी जोरात मारा, भियालेल्यासारखं काम आहे. तुका काय नाही बरोबर कोणी काय दमबीम दिला नाही का? हरियाण बुवांच्या भजनात टाळी वाजवलं असतं बघेल म्हणून. आदिमाया शक्ती, आदिमाया शक्ती भवानी जगत जननी, आदिमाया शक्ती भवानी जगत जननी, धन संपदा तू शांती लक्ष्मी ब्रह्मज्ञानी, धन संपदा तू शांती लक्ष्मी ब्रह्मज्ञानी, मंदोदरी तारा अनुसया सीता सावित्री, झाशीची तू राणी, झाशीची तू राणी आई जिजाऊ शिवाजी. आता ही मी नावं घेतली ती कोणाची नावं घेतली? साक्षात तुम्ही आहात. स्त्री नारी म्हणजे ह्या सगळ्यांचं अंश आहे बघा, सगळ्यांची रूप आहे. कधी आईच्या रूपामध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये असते, आदिमाया शक्ती बायकोच्या रूपामध्ये असते, बहिणीच्या रूपामध्ये असते. ह्या सगळ्या ही नारी शक्ती म्हणजे सामान्य नाही. नारी शक्ती म्हणजे साक्षात आई आदिमायेचं तुम्ही रूप आहात. आणि त्या बघा जिजाऊ जिने शिवाजी महाराजांना घडवलं, काय तिचं सामर्थ्य होत असेल. आणि जिजाऊनी शिवाजी महाराजांना घडवलं म्हणून आज आम्ही आनंदाने हे उत्सव साजरे करू शकतो. नाहीतर मंदिरामध्ये आपल्या देव दिसला नसता, भजन कीर्तनाला तुम्ही असे बिंदास बसला नसता, पण केवळ आणि केवळ माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. आणि ते आपल्याला सगळ्यांना टिकवायचं आहे. आणि म्हणून उद्याची निवडणूक सुद्धा तेवढीच महत्वाची आहे, लक्षात ठेवा. झाशीची तू राणी आई जिजाऊ शिवाजी, बाई पण भारी. पिक्चर इलो होतो तेव्हा एवढी लाईन लागलेली, बाई पण भारी देगा देवा, बाई पण भारी देवा देगा. खरोखर बाई पण भारी किती महत्वाचं आहे ते या गजरातून तुम्हाला समजेल. नुसतं बाई होणं महत्वाचं नाही, तर बाई झाल्यानंतर हे सगळे संस्कार आपल्यामध्ये रिजवणं ते खरं बाईपणाचं लक्षण आहे का? बाई पण भारी, अहो बाई पण भारी तुझा जन्म नारीचा, बाई पण भारी तुझा जन्म नारीचा. अहो पदर नाही आई माई अक्का, विचार करा पक्का.
ना काना ना मात्रा वेलांटी अनुस्वार. सरळ तीन अक्षरी नाव त्या पदर. किती सरळ सोपा अर्थ आहे पदराचा. ना काना ना मात्रा ना वेलांटी, सरळ तीन अक्षराचा पदर. एवढं विश्व सामावलंय या पदरामध्ये एका माऊली. सरळ तीन अक्षरी नाव त्या पदर. फुलवी सौंदर्य. बघा, पदर नुसता डोकीवरून तुम्ही पदर घ्या, डोईवरून पदर घ्या, तुमच्या रंग तुमचा ताबडतोब खुलणार. बघा, साक्षात रुक्मिणी ज्यावेळी सीता बनायला गेली त्यावेळी नुसता डोकीवरून पदर घेतला, कृष्णाने नुसती नजर टाकली तिच्यावर आणि ती साक्षात सीता दिसू लागली. एवढं या पदरामध्ये, पदरामध्ये जेवढा तुम्ही पदर डोकीवरून घाल, तुमचं सौंदर्य फुलणार. त्याच्यासाठी वेगळं मेकअप करूची गरज नाही, पावडर लावची गरज नाही, कशात ब्युटी पार्लरमध्ये जाऊची गरज नाही. नाहीतर ती भांडणं घरात होते ब्युटी पार्लरवर गेल्यावर. आमचो शेजारी त्या दिवशी आणि शेजाऱ्याची एक बायको, दोघा जण एवढी भांडत होती. ती शेजाऱ्याची बायको म्हणता, "हो, काय तुम्ही चालवलं असा? दारवेवर एवढो पैसो खर्च करतास, काहीतरी जरा घरादाराचो विचार करा, पोराटारांचो विचार करा, कशाचे पैसे? एक तर शरीराची वाट ती वाट." तो म्हणता, "अगो पण तू एवढं जावतो ब्युटी पार्लरमध्ये पैसो खर्च करतस, मी तुका कधी काय बोललंय का आत्तापर्यंत? एका अक्षरात तुका कधी मी विचारलंय?" मग ती म्हणता, "अहो पण मी ब्युटी पार्लरमध्ये कशाक जाते असं तुमका वाटता? मी तुमका चांगला दिसो बाबा म्हणूनच जाते की नाही?" तो म्हणता, "गो खुळ्या, पण मी तरी कशाक पिते अशी तुका वाटता? तू माका चांगला दिसो हवस म्हणूनच मी पितो." फुलवी सौंदर्य करी लज्जा रक्षण. पदराआड करी दान अमृत प्राशन. सूर्यात जर आपल्या तांदूळाला भूक लागली तर आई बिंदास एवढ्या मध्ये पदरा पदरा त्या बाळाला घेते आणि त्या बाळाची भूक शमवते. एवढं सामर्थ्य या पदरामध्ये, एवढं काम या पदराचं आहे बघा. पदरा आहे करीताना अमृत प्राशन, अरे तोंड पुसण्या हक्क, तोंड पुसण्या हक्क, तोंड पुसायला आईच्या पदराला तोंड पुसायला बाळाचा हक्क असतो बघा. मुलगा किती मोठा झाला जाणार तर आईच्या पदर घेणार आणि तोंड पुसणार. तो जर चुकून बायकोच्या पदराका तोंड पुसू गेलो तर बायको म्हणणार, हो काय खायचं तरी घाण करून येतास तोंड आणि माझ्या पदराक पुसतात, माझं पदर घाण करतास. पण आई ती आई असता. आई काय सांगता बघा. आई म्हणता, रे जर पदराका जर त्यांना हात घातला आणि तोंड पुसा, रे बाळा रे बाळा थांब, आधी तुझा तोंड धुतोय मी, माझ्या पदराची घाण त्या का. हे आईचं हृदय असतं. आई ते आई, बाबा ते बाबा असतात बघा. आई आणि बाबा दोघांचा आपण जर विचार केला तर आयुष्यामध्ये त्यांच्यासारखं मौल्यवान कोण आहे, कारण ही सगळी दुनिया आपण त्यांच्यामुळे पाहिजे. आई खरे देव कोण? खरा देव आई आणि बाबा, ज्यांनी आम्हाला घडवलं, ज्यांनी आम्हाला जन्म दिला, ज्यांनी आम्हाला हे विश्व दाखवलं, ते खरे. बाकी हे सगळे दगडाचे देव, आपण फक्त त्यांच्यावर श्रद्धा ठेवायची, कारण ती आपली संस्कृती आहे. पण खरे देव कोण? आई आणि वडील. मेल्यानंतर आई वडिलांना आपण काय पण घालणार पोटात त्यांच्या, म्हणजे मेल्यानंतर काय घालीत नाही, पावण्या पायांका जमवून घालतात. 10-15 प्रकारचे पदार्थ. अरे या दिवशी का म्हातारो खुश हो हो, अरे पण जितेपणी त्या का घासभर भाकरी दिलं असतं तर ते का जाऊचीच वेळ येली नसती नाही. पण ते नाही आपल्याकडे चालेल, मेल्यानंतर हे सगळं करायचं हो. म्हणून सांगतो, आई वडिलांचं महत्व सगळ्यांनी जाणा. आई आणि वडील यांच्यासारखे बघा, आई तुम्हाला कडेवर घेऊन फिरवणार का? जे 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 मी पाहिलं ते माझ्या बाळाने पाहावं. आणि बाप त्याच्याही पलीकडे खांद्यावर घेऊन फिरवणार का? जे मी पाहिलं नाही ते माझ्या बाळाने पाहावं. हे असते आई वडिलांची अपेक्षा असते. आणि आपल्यासाठी त्यांनी केलेले सगळे हे त्यांचे उपकार असतात, कधी विसरू नका. ऐका, ह्या पदराचा उपयोग बाळाला दूध पाजण्यासाठी कसा होतो. पदराडे करीताना अमृत प्राशन, अमृत प्राशन, अमृत प्राशन, अरे तोंड फुसणे हक्क, तोंड फुसणे हक्क पदरासे बाळाचा, तोंड फुसणे हक्क पदरासे बाळाचा. पदर नाही तुकडाचा पडाचा बाई तुझा, रस्त्यावरी चालताना बाळा आधार. रस्त्यावर चालताना बाळाला कोणाचा आधार असतो? आईच्या पदराचा. आईच्या पदराला किंवा आईच्या बोटाला धरून बाळ आईच्या पाठोपाठ चालत असते बघा. कसली त्याला भीती नसते. जोपर्यंत आईचा पदर त्याच्या हातामध्ये आहे तोपर्यंत कसली त्याला चिंता नसते. का रस्त्यावरी चालताना बाळा आधार, बाबा रागे भरता. बाबा जर रागवले तर तो कुठे येणार लपायला? आईच्या पदरात. बाळा रागे बाबा रागे भरता शोधी आईचा पदर. थोड्या मोठ्या मान देती पदर झाकून. आतापर्यंत ही प्रथा होती, एखादा वडीलधारी मनुष्य जरी सासू सासरे असू देत किंवा आणखी कोण असू देत, समोर त्यांच्या समोर जेव्हा जायचं असायचं त्यावेळी बाई काय काय करायची, डोकीवरून पदर घ्यायची, चेहरा झाकून घ्यायची पदराने आणि जायची. आता हे सगळं या संस्कृत फॅशनच्या दुनियेमध्ये लोप पावत चाललंय. जरी लोप पावलं तरी आपल्या संस्कृतीची जाणीव प्रत्येकाला पाहिजे, म्हणून हे असं आम्ही भजनातून प्रबोधन करायचा प्रयत्न करतो आहे का? पदरा बाबा रागे भरतात आईचा पदर, थोरा मोठ्या मान देती पदर झाकून. राग दावण्या, राग दावण्या पदरी, राग दावण्या पदर झटकी फनकार्यान. अरे घेती समाचार, घेती समाचार. किती काम असू देत, एकदा बाईने आपला पदर खोचला की काय भिशात त्या कामाची, एका झटक्यात सगळा मोकला. हा काय समजली हो? हा. घेती समाचार पदर खोचून कामाचा, घेती समाचार पदर खोचून कामाचा.
पदराविना नाही ओटीला मान. सुवासनीची ओटी भरावी आणि तिने ओटी घ्यावी ती फक्त आणि फक्त पदरामध्ये. पण हल्ली आपण काय काय ठिकाणी बघतो, जीन्सची पॅन्ट वापरतात, वरती टॉप घालतात आणि मग भावाचा रुमाल मागतात ओटी भरताना. नाही? वाईट परिस्थिती आहे ही बघा. ज्यावेळी निदान तो सुवासीन बाई ज्यावेळी नवीन नवीन लग्न असताना तिका माहिती असतं आज काहीतरी गेले तर माझी ओटी भरणार, त्यावेळी तरी साडी चोळी नेसून जा, त्यावेळी जीन्सची पॅन्ट एक दिवस, म्हणजे एवढी अगदी फॅशनच्या तुम्ही आहारी जाऊ नका. जरूर फॅशन करा पण आपली संस्कृतीचा विसर पडू देऊ नका. ऐका, पदराविना नाही ओटीला मान, पदरामध्ये घ्यावं हळदी कुंकवाचं वाण. अरे पदराला गाठ आठवणीची खूण. एकदा पदरात गाठ मारली की निश्चित झाला, कधी विसरायचा नाही. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची असेल तर लोक सांगतात पदरात गाठ मारलंस मारले गे बाय. पदराविना पदराला गाठ आठवणीची खूण. पदर गाठ मारुनी पुजती सत्यनारायण. तुका पदरी घेण्या, तुका पदरी घेण्या करती देवा धावा तुका पदरी घेण्या करती धावा देवा. पदर सुटला बाई म्हणती फजेती का झाली. सांगा पदर सुटला ना तर ताबडतोब म्हणणार कसली फजेती झाली. पदर सुटला की समजायचं आपली फजेती झाली आहे का. या सगळ्या म्हणी आहेत पूर्वीच्या लोकांनी करून ठेवलेल्या आणि त्या आज तंतोतंत खऱ्या आहेत बघा. पदर सुटला बाई म्हणती फजेती का झाली. ओढ पदर म्हणती छेड कुणी काढली? ओढला का पदर म्हणती छेड कुणी काढली? थोर सिंधुताई, थोर प्रतिभा इंदिराजी, थोर सिंधुताई. इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान झाल्या, प्रतिभाताई पाटील देशाच्या राष्ट्रपती झाल्या, सिंधुताई सपकाळ अनाथांची माय बनली. पण ह्या तिघींनीही जर तुम्ही पाहिलात तर कधी आपल्या डोकीवरचा पदर ढळू दिला नव्हता. हातामध्ये आता प्रतिभाताई तर हात फुल हातभर त्याचं ब्लाऊज असायचा, तिच्या ब्लाऊजाचे हात हातभर असायचे शेवटपर्यंत. आणि आता फॅशन इली आहे स्लीव्हलेस. काय म्हणजे असलेले हात तोडून टाकायचे. लोक म्हणतात माका हात कसे मिळतील आणि ही स्लीव्हलेस काय काय घालतात. जरूर करावी फॅशन, पण ह्या आपल्या बघा उच्च पदावर गेलेल्या सगळ्या स्त्रिया, त्यांनी आपली संस्कृती ढळू दिली नाही आणि त्याप्रमाणे आपणही सगळ्यांनी पण करायचं आहे. किती जरी मी फॅशन केली तरी मी माझ्या महाराष्ट्राची, माझ्या भारताची संस्कृती कदापि ढळू देणार नाही. धन्यवाद. टाळ्या वाजवल्याबद्दल धन्यवाद. मागना गाळी घालू नको, काय मेलो सांगत होतो हरियाण बुवा म्हणून.